नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आमदार भास्करराव जाधवांनी चढवला पंतप्रधानांवर हल्लाबोल. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी. खाऊचं आमिष देत 6 वर्षीय चिमुरडीवर अमानुष अत्याचार, पुरावे नष्ट करण्यासाठी केला चिमुरडीचा खून. आपत्तीवर मात करण्यासाठी दक्ष रहा, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांचे आदेश. पहिल्याच पावसात महाड तालुक्यातील खैरे गावात कोसळली दरड, नागरिक भयभीत. सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आमदार भास्करराव जाधव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केलाय. चिपळूण शहरातील बांदल हायस्कूलमध्ये आमदार भास्करराव जाधव यांनी कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. यावेळी त्यांनी नरेंद्र मोदी आज जरी सत्तेत असले तरी प्रत्यक्ष ते सत्तेपासून दूर आहेत. पंतप्रधान होण्यासाठी त्यांना नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांच्यासमोर गुडघे टेकावे लागले असा टोला लगावलाय.
विरोधी पक्षाचे लोक आले नाही तरी चालतील, पण फोटो फक्त माझाच निघाला पाहिजे. देशाच्या सगळ्या परंपरा धुळीस मिळाल्या तरी चालतील, पण मी म्हणेन तेच घडलं पाहिजे. अशा एका अहंकारामध्ये संविधान बाजूला सारून खांद्यावर शेपूट घेऊन त्या ठिकाणी नावाला कोण असलेले धार्मिक गुरु बोलवले आणि उद्घाटन केलं. हा देश संविधानावर चालतो. हा देश या संविधानामध्ये सर्व धर्माच्या, जाती धर्माच्या लोकांना समान वागणूक देतो, समान त्या ठिकाणी वागण्याचा हक्क देतो. तिथं अशा प्रकारचं या ठिकाणी नाटक आणि नको तो उद्योग देशाच्या पंतप्रधानांनी केला. प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन केलं. कधी केलं? प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन 22 जानेवारीला केलं. ते हनुमान जयंतीला झालं असतं तर ते रास्त झालं असतं, ते रामनवमीला झालं असतं तर योग्य ठरलं असतं. बरोबर आहे की नाही? आज तुम्ही मी लहान आहोत, लहानाचे मोठे झालो आहोत. कुठल्याही देवळामध्ये आपण गेलो.
तसेच देशातील कुठल्याही रामाच्या मंदिरात गेलात तर राम, सीता, लक्ष्मण आणि समोर मारुती अशा स्वरूपाच्या मूर्त्या असतात. पण पंतप्रधानांनी रामाला सीतेपासून दूर केलं आणि बाल्यावस्थेतील मूर्ती स्थापन केली. घुमट नसलेल्या मंदिराचं पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटन केलं असं म्हणत अयोध्येतील राम मूर्तीवरून भास्करराव जाधव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला.
तर एकटा राम आणि तोही बाल्यावस्थेतला राम, छोटा राम, ही मूर्ती आज तक आम्ही कधी बघितली नाही. प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायचं असेल, प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये जायचं असेल तर रामाच्या एका बाजूला लक्ष्मण, दुसऱ्या बाजूला सीतामाई आणि पायाशी हनुमान बसलेला नाही असा एकही राम मंदिर मी कधी बघितलं नाही. पण यांनी रामाची मूर्ती तिथं बसवत असताना मोठी मूर्ती सुद्धा बसवली नाही. छोटा राम आणला, बाल्यावस्थेतला राम आणला, सीतामाईपासून दूर राम केला, लक्ष्मणापासून दूर केला, मारुतीपासून राम दूर केला. लक्षात ठेवा, बाल्यावस्थेतली मूर्ती आता तारुण्यावस्थेतली मूर्ती तुम्ही स्थापन करणार आहात काय? पण इथं यांचं पाप होतं. त्यावेळेचे सगळे फोटो बघा, राम मंदिराच्या दिशेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी चालले, त्यांचा एवढा मोठा फोटो आणि हातामध्ये रामाच्या ह्यांच्या नरेंद्र मोदींच्या हाताला धरून प्रभू रामचंद्र देवळात चालले. म्हणजे रामापेक्षा मोठा कोण? नरेंद्र मोदी. विष्णूचा 13वा अवतार ऐकून घ्या, हे तुम्हाला शेवट लोकसभेची निवडणूक संपली म्हणजे संपलं नाही. विष्णूचा 13वा अवतार नरेंद्र मोदी.
गुहागर मतदारसंघात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विक्रांत जाधव सातत्यानं संपर्कात आहेत. त्यांच्याकडे संघटन कौशल्य देखील मजबूत आहे. त्यामुळे पक्षानं त्यांना गुहागर मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून 50,000चं मताधिक्य देण्याचा निर्धारही कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
राहील आणि माझ्या संपूर्ण मतदारसंघामध्ये संजय राव 204 मतांनी फक्त मी तिथेच मागे गेलो. न पेक्षा आम्ही 30 क्रॉस केलीच असती वाटेल त्या परिस्थिती नक्की. काय कोकमकर, माझं लक्ष तुमच्याकडे उशिरा गेलं, मला वाटलं रमेश कुंभार आलाय नाही, पण नंतर लक्ष गेलं गेला आमचा संजय गोसावी पण आलाय, दादा सकपाळ आलेत की नाही? कुठे आहे दीपक कोकरे आलाय की नाही? रवी आलाय, तुम्ही बघितला. आणि म्हणून ते नियोजन करायचं राहून गेलं, तिथं फक्त सोडलं तर बाकी सगळं व्यवस्थितपणे झालेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं आपला जर लोकप्रतिनिधी पराभूत झाला तर पराभूत झाल्यानंतर सुद्धा जेव्हा मी अख्खा महाराष्ट्र पादाक्रांत करतोय त्याच वेळेला माझ्या मतदारसंघातल्या माझ्या सहकार्याने एवढं मताधिक्य दिलं, मग तुमचे आभार मानायला नको.
तुमचे आभार मानायला पाहिजेस का नको? मी आभार मानायला सुरुवात केली. राजू साळवी गावागावात जायचा निर्णय घेतला. खरं तर दिवसागणिक माझा वाढता व्याप, एवढं माझं काम, तसं वय सुद्धा आता वाढलं, पण नाही, जाऊन गावागावात जाऊन प्रत्येकाचे आभार मानायचे. आम्ही खाली पट्ट्यातून ती सुरुवात सुद्धा केली. आणि त्याच वेळेला एक आनंदाची बातमी खडकली की माझा एक लढवय्या सहकारी जो शिवसेनेला खऱ्या अर्थाने जो लढणारा पाहिजे तो जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख झाला, त्याचा सत्कार झाला पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी 13 जून ते 27 जून 2024 पर्यंत संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस कायद्याचं कलम 37(1)(3) प्रमाणे प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. अप्पर जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी आदेश जारी केले. दिनांक 24 मे ते 5 जुलै 2024 पर्यंत कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाकरता 26 जून रोजी मतदान तर 1 जुलै 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. तसेच दिनांक 17 जून रोजी जिल्ह्यात बकरी ईद हा सण देखील साजरा होणार आहे. विविध राजकीय पक्ष, विविध संघटना आणि नागरिक त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करत असतात. जिल्ह्यात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येत आहेत. अशा वेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणं आवश्यक असल्याने मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. तसेच प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणताही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा, निवडणूक प्रचार सभेचं आयोजन करायचं झाल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी घेणं आवश्यक आहे आणि अशी परवानगी घेतल्यानंतरच उपरोक्त प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाही. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलंय. जामनेरमधून आता एक धक्कादायक बातमी समोर आली. खाऊचं आमिष देत नराधमानं 6 वर्षीय चिमुरडीवर अमानुष अत्याचार करून तिचा खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. या घटनेतील संशयित तरुण पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान अत्याचारानंतर चिमुरडीला ठार करून नराधमानं पुरावे नष्ट केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. ही घटना मंगळवारी 11 जून रोजी सायंकाळच्या सुमारास उघडकीला आली.
पेरणीचे दिवस असल्याने येथील एक आदिवासी कुटुंबातील दाम्पत्य 6 वर्षीय मुलीला घरी सोडून शेतात मजुरीसाठी गेलं होतं. मुलगी घरी एकटीच असल्याचा फायदा घेत शेजारी राहत असलेल्या 25 वर्षीय नराधमानं त्या अल्पवयीन मुलीला खाऊचं आमिष देऊन दुकानात नेलं. तेथे खायच्या काही वस्तू घेऊन दिल्या आणि गोड बोलून मुलीला गावाजवळील केळीच्या बागेत नेलं. तेथे तिच्यावर अत्याचार करून तिला ठार केलं आणि पुरावे नष्ट केल्याचं उघड झालंय. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी असल्याचं सांगून खंडणी उकळणाऱ्या 6 जणांच्या टोळीला खोपोली पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपींकडून 21 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या संदर्भात अधिक तपास सुरू आहे. खोपोली तालुक्यातील मुळगाव येथील एका बड्या कंपनीतील उपाध्यक्षांना मोबाईलवर एक फोन आला. तुमच्याकडे फेडेक्स कुरिअरमधून अंमली पदार्थ आणि काही संशयित वस्तू आल्या आहेत, त्याची अंमली पदार्थ विरोधी पथक मुंबईमार्फत चौकशी सुरू आहे, ज्यात आंतरराष्ट्रीय व्यापारी सहभागी आहेत. 8.5 लाख डॉलर्सचं हे रॅकेट असून तुम्ही त्यात आरोपी आहात. यातून वाचायचं असेल तर 19,81,000 द्यावे लागतील असं सांगत सर्व रक्कम वेगवेगळ्या खात्यांवर वळती करून घेण्यात आली. आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात येताच संबंधित कंपनीच्या उपाध्यक्षानं याबाबत खोपोली पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला. अभिजित द्वारांबडे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तपास पथकाची नेमणूक करत गुजरातमधील सुरत, गांधीनगर आणि अहमदाबाद या ठिकाणाहून मुख्य सूत्रधारासह एकूण 6 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. आपत्तीवर मात करण्यासाठी प्रत्येक विभागानं आपली जबाबदारी दक्ष राहून पार पाडावी अशी सूचना निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिली. आज जिल्हाधिकारी कार्यालय सभागृह येथे सूर्यवंशी यांनी मान्सून तयारीबाबत आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी आपत्तीच्या अनुषंगानं आपत्ती निवारण कक्ष, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा विभाग, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग आणि इतर विभागांचा आढावा घेतला. यावरती सूर्यवंशी म्हणाले, प्रत्येक विभागानं कंट्रोल रूम 24 तास ॲक्टिव्ह ठेवावी. आलेल्या आपत्ती माहितीबाबत रेकॉर्ड ठेवावं. संबंधित विभागाकडे देऊन त्यांनी केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सादर करावा. पर्जन्यमान तसेच नुकसानीबाबत माहिती नियमित पाठवावी. आरोग्य विभागानं या कालावधीत येणारे साथीचे रोग तसेच सर्पदंशच्या अनुषंगानं आवश्यक औषधांचा पुरेसा साठा शासकीय रुग्णालय, प्राथमिक रुग्णालयात ठेवावा. पाणी पुरवठा विभागानं पाणी स्वच्छ ठेवण्याच्या अनुषंगाने तसेच त्यामुळे आरोग्य साथीचे प्रश्न निर्माण होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आपल्या विभागाशी संबंधित बातम्या कोणत्याही माध्यमांवर प्रसिद्ध झाल्यास त्याबाबत आपत्तीच्या अनुषंगानं केलेल्या कार्यवाहीची माहिती द्यावी. नकारात्मक बातम्यांबाबत वस्तुस्थितीजनक योग्य खुलासाची बातमी द्यावी.
आपत्तीच्या अनुषंगानं जी ठिकाणे प्रतिबंधित करायची आहेत त्याबाबतची माहिती द्यावी, त्यावर कार्यवाही करण्यात येईल, अशा एक ना अनेक सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. महाड तालुक्यातील खैरे गावच्या माथ्यावरील दरड कोसळली असून नशीब बलवत्तर म्हणून कोणतीही हानी झाली नाही अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिली आहे. पहिल्याच पावसात दरड कोसळून घरावर आल्याने गावातील नागरिक भयभीत झाले. आमचं गाव दरडग्रस्त घोषित असताना आमच्या गावच्या शेजारी MIDC प्रशासनानं 2 कारखान्यांना जागा दिली असून या 2 कंपन्यांनी सदर डोंगराचं मोठ्या प्रमाणात खोदकाम केलंय आणि त्यामुळेच आमच्या गावावर दरड कोसळली असल्याचा आरोप खैरे गावच्या नागरिकांनी केलाय.
दरड कोसळल्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकारात रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता 8-10 दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प्रकार घडला आहे. आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही हे करायला, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक?
लक्ष्मण पवार या खैरेगावचा रहिवासी असून आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये 12 वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे MIDCने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज 4 महिने जायचे आहेत. या 4 महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती.
कुवेतमध्ये बुधवारी परदेशी कामगार असलेल्या इमारतीला लागलेल्या आगीत 49 जणांचा मृत्यू झाला. राज्याबाहेर राहणाऱ्या केरळवासियांसाठी सरकारी एजन्सीनं सांगितलं की कुवेतमधील भारतीय समुदायानं केरळमधील 11 जणांसह 41 भारतीयांचा आगीत मृत्यू झाल्याचं सांगितलंय. कुवेतच्या दक्षिण अहमदी गव्हर्नरेटमधील मंगफ परिसरात असलेल्या या इमारतीत 160 कामगार राहत होते. 6 मजली इमारतीतील स्वयंपाकघरात आग लागली. घटनेनं कोकणात खळबळ उडाली, कारण कोकणातील असंख्य नागरिक हे कुवेत येथे नोकरीनिमित्त गेले आहेत. ही घटना कुवेत शहरातील मंगाफ येथे घडली. या घटनेची भीषणता इतकी होती की ज्या 6 मजली इमारतींच्या स्वयंपाकघरात आग लागली ती आग एवढी भडकली की कामगारांना इमारतीमधून बाहेर पडता आलं नाही. या इमारतीचे मालक शेख फहाद याला अटक करण्यात आली. हे सर्व एकाच कंपनीचे कामगार होते. कुवेतमध्ये भारतीय दूतावासानं हेल्पलाईन नंबर 965 6550 5246 सुरू केला आहे. या हेल्पलाईन नंबरवर भारतीय लोक संपर्क साधू शकतात. अखेर महेश मोरे यांच्या अमरण उपोषणाला यश आलंय. शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढा देत असलेल्या महेश मोरे यांच्या उपोषणाची दखल घेण्यात आली. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रधान कार्यालय रत्नागिरीचे जनरल मॅनेजर यांच्याशी नायब तहसीलदार सिनकर यांनी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता पुढील 2 आठवड्याच्या आत खेड तहसीलदार कार्यालयात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रधान कार्यालयाचे जनरल मॅनेजर, तहसीलदार खेड, पोलीस निरीक्षक भोईर साहेब तसेच जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर विषयाच्या बाबतीत महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीत सर्व शासकीय आणि निमशासकीय कर्जदार, जामीनदार यांची बँकेची खाती गोठवणं बंद करणं याविषयी सविस्तर बैठक आयोजित करण्यात आली असून तसे लेखी आश्वासन नायब तहसीलदार सिनकर आणि पोलीस निरीक्षक भोईर यांनी दिले. या कारणांमुळे सुरू असलेलं उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आलं आहे. मात्र पुढे आश्वासनानुसार न घडल्यास तुर्तास स्थगित केलेलं अमरण उपोषण पुन्हा सुरू करण्यात येईल असा इशारा उपोषणकर्ते महेश मोरे यांनी दिलाय. याप्रसंगी माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, तालुका संघटक भोसले, भाजप तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी सभापती जीवन शेठ आमरे, पोलीस निरीक्षक भोईर, नायब तहसीलदार सिनकर, तलाठी उमेश भोसले, माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र मोरे, समाजसेवक दीपक मोहिते, सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि शिवसैनिक मित्र परिवार तसेच तक्रारदार जीवन कोकणी सर आणि विश्वास यादव सर उपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या शिवराज्याभिषेक दिनाच्या वेळेस दुर्गराज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किल्ले रायगडावर शिवभक्तांकडून साहसी खेळांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं होतं. या प्रात्यक्षिकांमध्ये रायगड पोलीस दलात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचारी, महाराष्ट्र पोलीस दलाच्या रणरागिणी ज्ञानेश्वरी संभाजी बामानेकर यांनी दांडपट्टा चालवत साहसी खेळांचं प्रदर्शन केलं. दांडपट्टा, तलवारबाजी या मर्दानी खेळाची कला आता महिलांमध्येही जोपासण्यात येत आहे. ही खरं तर अभिमानाची बाब असून यामुळे महिला सशक्तीकरणाला वेगळी चालना मिळेल. महिलांच्या सुरक्षिततेचा विचार केला असता असे खेळ प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला शिकवणं गरजेचं आहे. रायगड पोलीस दलातील बामणेकर या रणरागिणीनं सादर केलेल्या प्रात्यक्षिकांचं सध्या सर्वत्र कौतुक करण्यात येत असून शिवप्रेमींनी आणि रायगड पोलीस दलाकडून त्यांचं कौतुक करण्यात आलंय.
मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम, राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीपभाई मोरे यांच्या सूचनेनुसार माजलपूर येथे भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात हबप रामदास घाडगे यांनी संघटनेच्या सामाजिक कामाचं हजारो समाज बांधवांच्या साक्षीनं कौतुक केलं. यावेळी आपल्या भाषणात राज्य महिला अध्यक्षा कल्पना सुर्वे यांनी सांगितलं की मराठा क्रांती स्वराज्य संघटना देशपातळीवर प्रचंड बळकट होत आहे. हजारो समाज बांधव तन मन धनानं संघटना वाढीसाठी सकारात्मक प्रतिसाद देत अहोरात्र मेहनत घेत आहेत. या मेळाव्यात शेकडो विद्यार्थ्यांचा गुणगौरव सन्मान सोहळा तसेच ज्येष्ठ समाजसेवक यांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. तर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव यांनी सांगितलं की हा भव्य दिव्य सोहळा संपन्न करण्यासाठी मराठा बांधवांची संघटित शक्ती परिवर्तन घडवत आहे. आज हजारो समाज बांधव मराठा क्रांती स्वराज्य संघटना झेंड्याखाली बडोद्यात एकवटले आहेत. अशाच प्रकारे 11 राज्यात मोठ्या संख्येनं समाज सामील होत पुढील वाटचालीला प्रेरणा देत आहे. गुजरात राज्य पदाधिकारी, युवा नेते, महिला पदाधिकारी आणि शेकडो समाज बांधव यांच्या साक्षीनं हा कौतुक सोहळा पार पडला. गुजरात राज्य सरचिटणीस पांडुरंग मोरे, गुजरात राज्य युवा अध्यक्ष प्रतापराव मोहिते, बडोदा शहर युवा अध्यक्ष करण पवार, माजी महापौर निलेश राठोड, माजी नगरसेविका छाया संभे, बडोदा जिल्हा महिला अध्यक्षा सुरेखा गरुड, पिंपरी चिंचवड अध्यक्ष मंगेश चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष दत्तात्रय गोडसे, बडोदा जिल्हा अध्यक्ष सुरेशराव धनावडे, ओंकार माळी, सौ मीरा प्रदीप मोरे, युवा नेते पार्थ मोरे यांच्यासह शेकडो समाज बांधव, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या मेळाव्यासाठी विशेष मेहनत घेतली. यावेळी सर्व उपस्थित बंधू भगिनींना स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.